श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 29 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला प्रेम, करिअर आणि आरोग्य याबाबत कसा असेल? तुमच्या भाग्यात कोणते बदल घडणार? आज कोणत्या राशींवर शुभतेची किरणे पडणार? कामाच्या ठिकाणी यशाची पायरी चढाल का? आर्थिक घडामोडींमध्ये कोणते बदल घडतील? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, कर्तव्यात कसूर करू नका. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. प्रेम जीवनात समजूत वाढेल. धाडसाने कामे हाती घ्याल. स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळेल. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. हातून चांगले लिखाण होईल. नोकरीच्या ठिकाणी कामाचे दडपण वाढू शकते. मेहनतीला मागे हटू नका. कौटुंबिक खर्च आटोक्यात ठेवा. वृषभ, आरोग्यविषयक समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. मनातील संकोच दूर सारावा. अतिघाई करू नये. डोकेदुखीचा त्रास जाणवेल. वेळेचे योग्य नियोजन करावे. वारसा हक्काच्या कामातून लाभ होईल. जोडीदाराची समजूत काढावी लागेल. मदतीचा हात सदैव पुढे कराल. मैत्रीतील आपुलकी वाढेल. आर्थिक लाभाचा दिवस. मिथुन, मत्सराला बळी पडू नका. पित्तविकाराचा त्रास वाढू शकतो. आपल्याच मर्जीने कामाचा भार उचलाल. उधारीचे व्यवहार शक्यतो टाळावेत. भावंडांच्या समस्या जाणून घ्याव्यात. काहीसा हट्टीपणा कराल. घरातील गोष्टीकडे अधिक लक्ष द्यावे. फारच आवश्यक असेल तर प्रवास करावा. कौटुंबिक वातावरण शांततेचे ठेवावे. कर्क, अधिकारी व्यक्तींची भेट होईल. घरातील कामे स्वखुशीने पार पाडाल. एकमेकांची सुखदुःख नीट जाणून घ्यावीत. काही स्वतंत्र मते मांडाल. मनातील आतुरता वाढीस लागेल. मुलांचा विरोध समजून घ्यावा. जोडीदाराशी ताळमेळ साधावा लागेल. आवडत्या कामात गुंग व्हाल. कौटुंबिक बाबी शांततेच्या मार्गाने घ्याव्यात. सिंह, कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यावे हे ठरवावे लागेल. जोखीम घेऊन कामे स्वीकारावी लागतील. कामाच्या ठिकाणी तुमचा वचक राहील. तरुणांनी भावनेच्या भरात निर्णय घेऊ नयेत. स्वतःच्या मनाप्रमाणे वागाल. नवीन बदल स्वीकारावे लागतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जुळवून घ्यावे लागेल. समोरच्या व्यक्तीच्या मताचा आदर करावा. कन्या, आपल्या घरात स्वच्छता ठेवा. व्यावहारिक सावधानता बाळगा. आपल्या बोलण्यात स्पष्टता ठेवा. मुलांबरोबर वेळ आनंदात जाईल. प्रेमातील व्यक्तींना नवीन दिवस. आजचा दिवस लाभदायक असेल. एखादा जुना वाद संपुष्टात येईल. कामातील नवीन संधी शोधाव्यात. वाणी संयमित असावी. नवीन प्रकल्प मिळतील. तूळ. जोडीदाराशी अतिवाद टाळावा. तुमची मते इतरांना मान्य होतील. अडथळ्यांची शर्यत पार कराल. व्यापारी वर्गाला प्रगतिकारक दिवस. वैवाहिक जीवन आनंददायी असेल. जोडीदाराचे उत्तम सहकार्य लाभेल. नवीन कार्याला चांगला दिवस. कठीण कामे सुलभतेने करू शकाल. व्यावहारिक बाबतीत सर्व गोष्टी तपासून पहा. वृश्चिक. एकंदर व्यवहाराचा आढावा घ्यावा. अधिकारी व्यक्तींची भेट होण्याची शक्यता. जुनी उधारी वसूल होईल. मिळकतीत वाढ होईल. हवे असलेल्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. भौतिक विकास होईल. कौटुंबिक वातावरणात रमून जाल. घरात उत्साहाचे वातावरण राहील. नवीन करार होण्याची शक्यता. धनु. कामातील नवीन योजनांवर भर द्यावा. हातातील काम वेळेत पूर्ण होईल. मनोकामना पूर्णत्वास जाण्याचे योग. कुटुंबासमवेत वेळ चांगला जाईल. घरात मानाची वागणूक मिळेल. कष्ट करूनच यश हातात पडेल. भावंडांचे सहकार्य मिळू शकते. आपले मानसिक आरोग्य स्वस्थ ठेवा. घरातील ज्येष्ठ मंडळींशी चर्चा करा. मकर. करमणुकीच्या साधनात जास्त वेळ घालवाल. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. अडकलेल्या गोष्टी मार्गी लागतील. अनेक दिवसांपासूनच्या अडचणी दूर होतील. प्रवास लाभदायक ठरू शकतील. फसव्या आश्वासनांपासून दूर राहा. जीवनस्तर सुधारण्याचे योग येतील. गृहोपयोगी वस्तूंची खरेदी कराल. कुंभ. व्यावसायिक गोष्टी संभ्रम टाळावा. चौकसपणे गोष्टी जाणून घ्याल. गप्पा मारण्यात व्यस्त राहाल. कामांना अपेक्षित गती येईल. हातातील कामात निष्काळजीपणा करू नका. काही गोष्टी धूर्तपणे जाणून घेण्याचा प्रयत्न कराल. करिअर व वैयक्तिक चिंता सतावतील. समस्यांचे निराकरण करण्यात यश येईल. मीन. व्यावहारिक स्पष्टता ठेवावी. भावंडांची चिंता लागून राहील. घरासाठी योग्य खरेदी कराल. आज सकारात्मक परिणाम मिळतील. विनाकारण मन चिंताग्रस्त राहील. प्रसंगांना कणखरपणे सामोरे जा. आपले स्पर्धक त्रस्त करू शकतात. आरोग्यावर परिणाम होऊ देऊ नका. कामातील समस्या सोडवू शकाल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.